नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण मस्त असे पौष्टिक दुधी भोपळ्याचे धिरडे बनवणार आहोत. खूप छान लागतात खायला आणि हेल्दी आहेत. या ठिकाणी एक भोपळा घेतला आहे मी, लौकी, त्याची आपण साल काढून घेणार आहोत. बऱ्याचदा लहान मुलं भोपळा खात नाहीत, कुणीच म्हणजे लहान मुलं पण आणि मोठे माणसंही इतका जास्त आवडीने भोपळा खात नाहीत. तर त्यावेळेस आपल्याला काहीतरी करावं लागतं की जेणेकरून त्यांनी हा भोपळा खाल्ला जावा म्हणून. कधी आपण भोपळ्याचे पराठे करतो तर कधी धपाटे बनवतो. तर आज आपण धिरडे बनवणार आहोत. इथे मी भोपळा कट करून घेतला आहे, त्यामध्ये हिरवी मिरची आणि आलं घालायचं आहे आपल्याला थोडंसं. मिरची तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घाला. आणि हे आपल्याला एकदम मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, एकदम बारीक पेस्ट अशा पद्धतीने. सेम मी सर्वच भोपळा बारीक करून घेते मिक्सरमध्ये. खूप छान लागतात हे धिरडे. मी पूर्ण भोपळा मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी गव्हाचं पीठ घालणार आहे. तुम्ही गरजेनुसार गव्हाचं पीठ घालू शकता, कमी जास्त. मी इथं एक वाटी घालते, एक वाटी गव्हाचं पीठ आणि 4 चमचे रवा. बारीक मोठा कुठलाही रवा घालू शकता तुम्ही. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला हे आता मिक्स करून गरजेनुसार पाणी घालायचं आहे थोडंसं. एकदम जास्त पाणी नाही घालायचं, जितकं हवं आहे तितकंच घालायचं आहे. आणि आपण हे बॅटर बनवून एक 10 मिनटं झाकून ठेवणार आहोत, 10 ते 15 मिनटं, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे, रवा पाणी शोषून घेतो म्हणून. तर बघा, मी अशा पद्धतीचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊयात याला. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तेही तुम्ही 3 ते 4 चमचे घालू शकता यामध्ये. धिरडे छान लागतात त्याचेही. बघा तुम्ही, हे असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. याला मी आता झाकून ठेवते एक 15 मिनटं. 15 मिनटं झाल्यानंतर आता आपण याचे धिरडे बनवून घेणार आहोत मस्त असे. मी इथं प्लेनच धिरडे बनवते. जर तुम्हाला यामध्ये कांदा टमॅटो घालायचं असेल तर ते तुम्ही घालू शकता, कोथिंबीर वगैरे. आपण एकदम साधे बनवणार आहोत. थोडंसं पाणी घालायचं आणि असं पातळ बॅटर बनवायचं आहे. बघा तुम्ही, अशा पद्धतीचं. गॅसवरती तवा ठेवला आहे, तेल घालायचं आहे थोडंसं. तवा छान गरम झाला की आपल्याला त्याचे धिरडे बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी बघा तुम्ही, खूप छान लागतात खायला आणि मस्त एकदम पौष्टिक आहेत. लहान मुलांच्या टिफिनलाही तुम्ही देऊ शकता, घरी नाश्त्यालाही तुम्ही अशा पद्धतीचे धिरडे बनवू शकता.
शिवाय आपण यामध्ये गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तर एकदम पौष्टिक आणि हेल्दी असे आपले धिरडे आहेत हे. याला आपण मीडियम गॅसवर पहिल्यांदा आता भाजून घेणार आहोत. गॅस एकदम फुल नाही करायचा, नाहीतर खालून पटकन करपतात हे. याला आपण झाकून घेणार आहोत एक अर्धा मिनटं आणि मस्त असं खरपूस भाजून घ्यायचेत. माझ्या घरी माझी मुलं जी आहेत ते बिलकुल भोपळ्याची भाजी खात नाहीत, तर त्यांना चांगलं हेल्दी काहीतरी खायला द्यावं म्हणून मी आज असं भोपळ्याचे धिरडे बनवलेले होते. तर त्यांनी हे धिरडे खूप आवडीने खाल्ले, त्यांना कळालंही नाही की यामध्ये भोपळा होता म्हणून. अशाच पद्धतीने मी सर्व धिरडे एकदम खरपूस असे भाजून घेतलेत. याला तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. मस्त असे आपले धिरडे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. अशाच पद्धतीने मी सर्व धिरडे तयार करून घेतलेले आहेत. मस्त असे आपले धिरडे तयार झालेले आहेत दुधी भोपळ्याचे. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.